अक्कलकोट ते गंगापूर या मार्गावरील जंगलात एक भयानक वाघ राहत होता. तो अनेक लोकांना मारून खाऊन टाकत होता. त्या जंगलातून कुणीही जाण्याचे धाडस करत नव्हते. गावातले लोक भीतीने थरथरत होते. एके दिवशी स्वामी समर्थांना गंगापूरला जायचे होते. त्यांचे काही भक्त त्यांच्यासोबत होते. मार्गात जंगल पडत होते. भक्तांनी विनवणी केली, स्वामी, त्या जंगलातून जाऊ नका. तिथे एक भयानक वाघ आहे. आपण दुसरा मार्ग धरूया. पण स्वामींनी मंद हसत म्हटले, वाघ? तो पण माझा भक्तच आहे. त्याला काय माहीत आहे की आपण कोण आहोत? चला, आपण त्याला भेटूया. भक्त घाबरले, पण स्वामींच्या मागे चालत ते जंगलात शिरले. जंगल घनदाट होते. सर्वत्र शांतता होती. पक्ष्यांचाही आवाज येत नव्हता. जणू काही जंगल स्वतःच भीतीने थरथरत होते. थोड्या अंतरावर गेल्यावर अचानक झाडांमधून एक प्रचंड वाघ समोर आला. त्याचे डोळे रागाने लाल झाले होते. त्याने मोठी गर्जना केली. भक्त घाबरून स्वामींच्या मागे लपले. पण Swami Samarth शांतपणे उभे राहिले. त्यांनी त्या वाघाकडे पाहिले. त्यांच्या डोळ्यात करुणा होती, भीती नव्हती. वाघ गुरगुरत त्यांच्याजवळ आला. तो स्वामींवर झेप घेणार एवढ्यात स्वामींनी त्याच्याकडे पाहत म्हटले, अरे वाघा, तू किती लोकांना मारलेस? तुझ्या या हिंसक वृत्तीमुळे तुझा पुढचा जन्म खूप कष्टाचा होईल. थांब. स्वामींच्या आवाजात एक अलौकिक सामर्थ्य होते. वाघ तिथेच थांबला. त्याचे संपूर्ण शरीर थरथरले. त्याची हिंसक वृत्ती अचानक शांत झाली. स्वामी त्याच्या जवळ गेले आणि त्याच्या मस्तकावर हात फिरवला. वाघाचे डोळ्यातले रागाचे लाल रंग गेले. त्याच्या डोळ्यात आता करुणा दिसू लागली. स्वामींनी त्याला म्हटले, तू पूर्वजन्मी एक राजा होतास. तू अन्याय आणि अत्याचार करत होतास. त्यामुळे या जन्मी तुला वाघाचा जन्म मिळाला. पण आता तुझ्या पापाचा काळ संपला आहे. आजपासून तू कुणालाही त्रास देऊ नकोस. फक्त जंगलातली फळे खा आणि शांततेने राहा. तुझा पुढचा जन्म चांगला होईल. वाघ स्वामींच्या पाया पडल्यासारखा जमिनीवर लोळला. त्याने कुत्र्यासारखे आपली शेपूट हलवली. स्वामींनी त्याला आशीर्वाद दिला आणि पुढे गेले. सर्व भक्त हा चमत्कार पाहून अवाक झाले. एका भक्ताने विचारलं, स्वामी, हे काय घडले? तो इतका हिंसक वाघ इतका शांत कसा झाला? स्वामींनी उत्तर दिले, प्रत्येक प्राण्याच्या आत एक आत्मा आहे. तो आत्मा शुद्ध आहे. फक्त माया आणि कर्माच्या प्रभावाने त्यांचे वर्तन वेगवेगळे असते. जेव्हा त्या आत्म्याला योग्य मार्गदर्शन मिळते, तेव्हा त्यांचे मनपालटे होते. वाघाने आज आपला खरा स्वभाव ओळखला. त्या दिवसापासून त्या जंगलातील वाघाने कधीही कुणाला त्रास दिला नाही. तो शांततेने जंगलात राहू लागला. काही वर्षांनी त्याचा मृत्यू झाला आणि म्हणतात की त्याला पुढच्या जन्मी मानव जन्म मिळाला.